yawal शहर व तालुक्यात गुरुवारी नवरात्र उत्सवानिमित्त आई दुर्गेचे भव्य स्वागत करीत धार्मिक कार्यक्रम घेत घटस्थापना करण्यात आली. पोलीस ठाणे अंतर्गत एकशे एक्क्याऐंशी मंडळ असून देखावे व सुशोभीकरणाचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. तर yawal शहरात बालसंस्कार विद्या मंदिरकडून साजऱ्या केल्या जाणाऱ्या शारदोत्सव निमित्त बालगोपालांनी शहरातून काढलेली मिरवणूक लक्षवेधी ठरली होती. शहर व पोलीस ठाण्याच्या हद्दीत सत्तावन्न गावात मोठ्या उत्साहात गुरुवारी घटस्थापना करण्यात आली. मोठ्या उत्साहात सर्वच ठिकाणी आई दुर्गेचे आगमन झाले आणि रात्री उशिरापर्यंत सजावटीचे काम सुरू होते. तर yawal शहरातील बालसंस्कार विद्या मंदिर या शाळेच्या वतीने शारदोत्सव शा साजरा केला जातो. त्या निमित्ताने सकाळी आठ ते अकरा या वेळेत शहरातून श्रीहरी मोरेश्वर कवडीवाले यांच्या घरापासून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये विद्यार्थ्यांनी लेझिम पथक, झांज पथक, कळशी पथक, दांडिया पथक यांची विविध प्रकारची नृत्य सादर करून नागरिकांचे लक्ष वेधले होते. तर मिरवणुकीचा समारोप झाल्यानंतर बालसंस्कार शाळेत शाळेचे संस्थाध्यक्ष महेश वाणी यांनी सपत्नीक घटस्थापना केली. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता मुख्याध्यापिका शरयू कवडीवाले, प्राथमिकचे मुख्याध्यापक सुनील माळी, माध्यमिकचे मुख्याध्यापक अतुल गर्गे सह सुनील श्रावगी, नितीन बारी, संजय चौधरी व सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
वारी वारी जन्म मरणाचे वारी, मारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी
नितीन प्रसाद.
हे pawar साहेब.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.